टायगर. कसा? चला आता आले आम्ही सिंगमला घेऊन, पण आमचा कालडोन आली जाम मस्ती करतो. सिंगम भारागला फाटाकऱ्यांचा काय बोल बक्कल.
स्टार आहे मी. बक्कल देखो बक्कल.
अं, गाणी बोल, ए गाणी बोल.
ए, गाणं बोल ना भाई, गाणं बोल एकदा.
फाटेली नोट भी घेतो, फाटकी नोट घेतो, अनारकली देतो.
या वा भैया काय. नमस्कार मंडळी, पुढं काही सुचतच नाही अनिकेत भोईरला आज सध्या. अनिकेत भोईर सदम्यात आहे, कारण की रात्री बदाम खाल्लं नाही, मी भिजवलेलं ते, त्यामुळे जरासा विषय झाला म्हणून आज सुचत नाही. तर अं, विषय असा आहे की आज आहे दीपावली पाडवा आणि आपल्या सिंगमला पहिले धावायला घेतलं, कारण की आता सजणार आहे सिंगम एकदम कडक. अशी बारीक पोरासारखी अंग धुवायला लावली बघा सिंगमची. साबण राहिली वाटते ते. धाव रे हा टाक होत होत निचकव टाक मस्त. हा विषय असा आज ना आपल्या बायलाला आज कडक साजवायचं आहे, कारण की आज अं, आमच्या आकार बायला बिला नेतात. तो बायला आमच्या पहिले अंघोळ करायला लावले, पहिले लावला उठना त्याला उठ अभ्यंग स्नान करायला लावले. तो पण पहिला त्या मंगेश जाऊन दिलता उठणं त्या पाकिटातला लावले आणि तर मोती साबणा घासायला घेतले. ए नाही, स्कीम समजली
सॉरी वापरला.
काय तुझे म्हणजे
लोकांना, स्कीम समजली. जर मित्रांनो घेतले आपल्या सिंगमची आंघोळ करायला अभ्यंग स्थान घेतले त्याला करायला. वा, आता कसं चिकना होईल बघ, रशी होणार सिंगम. हो
ये यार, काय नाही, नको ना बोलू मधीनच.
समज नाही का रे तुला मयूर?
ये जा तू जरा थांबा ना, मधीच काय नाही नुसतं बोलतोय
सिरियस विषय चालू नाही इथं, बाळाची आंघोळ चालू आहे आणि तो असं काय पण बोलतोय. हे बघ पक्षी शालेन चाललंय बघ, सकाळ सकाळ होते
भाई.
अरे अजून पण वाचे बाबा काय.
हा ना, नुसता एकच धुवा धुवा चालले.
हा ना, हे सोड रे.
अजून पिवला पिवला करू का डायरेक्ट भारताचा ना कशा करायचा?
हिंद केसरी बाजी किताबवाला.
झाले आपल्या बायला धवून मस्त शिंगमला. आता अरे बसू नको फक्त, जरा प्रेमान धवले तुला. चार साईडची ब्लॉगर दिसत असतील ना तुम्हाला. इकडून दीपेश वायले, इकडून अनिकेत भोईर.
आमच्या बैलाला आमच्या बैलाला आम्ही सगळा दाखवतो वर्षा खालच्या सगळ्या इकडून, म्हणजे काय टेन्शन नको, लोक बोलायला नको, काही करता काय नाही भाई. डायरेक्ट वर्षा खालच्या सगळा दाखवू आपण. चिकना ब्रँड आहे ब्रँड.
ओपनिंग तर डायरेक्ट भाई. बघ सामान बघ किती आणले सिंगमसाठी.
आपल्याला परवा कंपनीने बाहेर
हे अर्धीच आहे, अजून अर्धे बाकी आहे. अर्धा सामान बाकी वरती ठेवले आगाचा.
आठशे रुपये
नागमणी आणले आम्ही,
कशी आहे? नाच ना मयूर, कमरेला लावून असा कमरेला लावणं नाच ना.
नागमणी आणले डायरेक्ट. ते बैलाच लावू ना आपण.
ए यार दुसरं वाट धाव त्याला पाण्याने चांगला बुराना मानू.
होली है मयूरच्या कलरला बाई घेतल्या आता रंगवाला सिंगमला
अरे मोठा टोप नको घालू, थोडासा काहीतरी बारक घे टोपशी.
पिवळा करायला लावले भाई अक्का. तुम्ही नंतर बघाल मस्त कसा लुक आमच्या सिंगमचा. आता रंदा मारायला लावले या बघा भाई, डायरेक्ट पिवला गेम प्ले, पीला पीला कर देंगे पूरा पूरा धुआ धुआ.
भारी आहे. मग
भाई कसं काम आहे पिवला पिवला. आता भाई नंतर एक त्या साईडला मारता, तिकडं कमी आहे.
मी पण मी पण
किती बायलाचा वालकट देऊ किती गलता अक्का तो कलर खालचा गोंदे त्याला त्याला खाली फिरवलं का तसा.
हात नको लावू मयूर, लावलं. सकाळी उठल्यापासून हे कलर केला बायलाला, अक्का हल्दी गेल्या बायलाच्या लग्नाची तारीख नाही करली अजून, पण बायलाला अक्का पिवला गेले. कसा दिसतो बघा पिवला बैल, दाखव जरा बैल दाखव. अजून जाम काम बाकी, आताशी वीस टक्के काम झाले फक्त. पुरा गोल फिर ना असा, एक काला एक पिला.
ह्यो कालू.
कल्लू डॉन
अरे त्याला वाईट करा ना, याला पिवला करा.
नाव काय काढताय तो?
जा तो राधा मुंबई करते नाचते ती का? हॅलो
अरे थांब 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 चल सिंगम चल इकडं.
हॅलो कोण आलता सकाळी?
बाई कोणता काय माहित फोन करता भाई, स्वतःच फोन करता बोलतो कोणी फोन केले काय बोलत दादा मला लोकांना.
राधा ताईचा नंबर आहे का बोलतोय. त्याला वापस कॉल करतो मी वापस.
त्यामुळे त्यांना परत फोन करू भाई आपण.
हा मग चल चल इकडं चल इकडं.
फोन कर फोन कर.
हॅलो आप कोण, कहा लगाया फोन?
बघ बघ भाई का बोलतो बघू थांबा.
कैसे लगाया फोन? क्यों लगाया फोन?
थांब थांब रे, ए, तोंडा विजत घालवली.
कट करते
घाबरला वा घाबरला.
भाई, नाही उचली फोन डायरेक्ट. भाई स्वतः फोन करता बोलतो.
दहशत दरारा कायम आहे आपला तोच. कल्लू डॉन सकाळ सकाळी सगळ्यांना दमवणारा वाघ गावठी आमचा.
कल्लू डॉन कल्लू डॉन सकाळ सकाळ सज्ज झाले.
तुम्हाला वाटत असेल झुंजांचा, पण झुंजांचा नाही आपला,
कोणत्या ठेपटकली तर बघा.
कसा गावठी काचका कल्लू डॉन. आता कल्लूचा पण अभयंग स्नान होईल, अभंग स्नान. उठणा लावू त्याला, मग धावू चांगला. ए चालेल लाग
नको बापसा मी उपड
घेतले कलर बिलर काढून बघ मस्त असा पिवला बिवला हात बीत झाले. तुम्हाला असं वाटत असेल हल्दी बिल्दी नाही आलं, पण विषय नाही, कारण की आपल्या सिंगमला असा पिवला पुरा लुक बघाल तर एकदम कडक होणार वाघाचा आज चालली. आम्ही घेतले बेसन घालवलं कारण की भजीगारच आहेत ना, म्हणून त्यामुळे <laughs> होतं ना बरोबर.
हो
जाम मेहनत करून उठल्यापासून बाईला केलं तयार अर्धंगी आपण.
बाबा
बाबा साधं काम नाही, हातबीत साफ पिवले झाले आणि हल्दीना पण कोणच्यावर हल्दी नाही लावली, जरा बैलाला प्रेमांकाला लावले. बाकी समजून घेऊ शकता माझी बोबरी बोलल्यावर, कारण की मी सकाळ सकाळी जरा विषय वेगळा आहे माझा. तर बारक्या बाई त्याला असं वाटतं मी म्हणजे कपडे नाही घातलेले भारी पोरी माझी, पण भारीच बॉडी आहे भावाची. बाई नाद नाही आपल्या घराचा. आणि आता अजून बाकी आहे काम, भरपूर काम बाकी आहे बैलामध्ये. इकडे घेतलं थोडा सस्पेन्स राहू द्या ना, व्लॉग सोबत आमच्या कंटिन्यू राहा, म्हणजे पुढे दाखवतो तुम्हाला कमलाचा हमला. आपल्या वाघाने घेतले नाव करायला मयूरने.
ते टाकतो ना गोट्याचा पोऱ्या, पंढरीचा पोऱ्या, शिवाजीचा पोऱ्या.
मयूर कोण आला बोलतो बाबा कोण आला?
वासुदेवले गावात
<laughs>
यो वासुदेव
आमचं माग वशा बाबाची कृपा.
वस्या नाही वासू.
ठीक आहे ठीक आहे, जे आपला मस्त शेडिंग बिडिंग मार कडक.
तुझा तुझा फोटो काढतो जाऊन पाहिला. ए मयूर, आपल्या बाबाचा फोटो काढ पाहिला, आपल्या कालुडानो बाबूचा फोटो काढ.
कालुडॉन मग काय टीम करू ते समज नाही आम्हाला, कारण डोका चालत नाही, कारण की बाईचं लुकच असं आफ्रिकेचा.
आपल्या वासुदेवचा फोटो काढत.
भाई
ठीक आहे जाऊ दे आता, मस्त काल घेतले वाघाने.
नाव काढले याच्यावर मस्त.
नाद नाही करत. तुम्हाला काय ऑर्डर बिर्डर द्यायची असेल तर डी एम करू शकता अनिकेत भोईरला. हां म्हणजे काय त्या आरी वर्कचा साऱ्या विऱ्या ब्लाऊजा भरायची ते काम आपण करतो. नाही, चांगलं काम करतो पोऱ्या, काय फुकट असलं चांगलंच बोलायला लागतं ना. ठीक आहे ठीक आहे. प्रोफेशनल पेंटर आहे, प्रोफेशनल, प्रोफेशनल नाही पण काम प्रोफेशनल आहे बाईचा.
सातशे रुपये हजेरी वाढलं त्याला.
भाई काय सांगू यार, मस्त केलं वासुदेवाला. बाबा बाईला तर काय तुमच्या आम्हाला घेऊ.
बघा का,
<laughs>
चुप चुप सिंगम
बाबा जरा रसा उकलायला लागले, कारण की बाबा मॅटर झालं छोटासा मोठासा नुसतं बाबा जाते ना आमच्याकडून.
घे ना.
काय झाला काय आला विषय, काय आला बोल. <laughs> बाबा जरा का पिसाळले,
बाबा
जे दुसरा कलर
रगी रगी
पिसळलाय, बाबा
शेंद्री कलर आणि शेंद्री
रगीना रगीनाले बाबा जरा.
पिसळलाय.
शेंद्रिका आणि लाल कलर घे.
बाबा तर यंगस्टर बनायला चालले.
ठीक आहे, पण बाबा गँगस्टर होता पहिले.
बाबा कसं बाबा स्टॉक बाबा
ही आपली राणी कुठे आहे? आमची राणी, राणीला पण साजवायची आहे. ही बघ राणी ओघो
अजून बाबा स्टॉक ना मारला बाबाचा जरा बाबा स्टॉक मारला बाबा फुल फायर.
एक बाशे
एक वाशे राणी गुल्ल्या सात आठ
डायरेक्ट छक.
एक नाही, एका वर्षी सगळं चक्क करतो बाबा.
नववा.
हा ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे आता जरा प्रोफेशनल वर्क करायला घेतलं आम्ही.
तो डिस्टर्ब नका करू आम्हाला.
मुलींनो तुमच्या आरी वर्कपेक्षा ना आमचं नाव भारी आहे.
हे पुस्तक
आपल्या सिंगमचा लुक कसा येतो, काय कमी असेल तर सांगा तुम्ही, पुढच्या टाइम आपण ॲड करून, कारण की आपण नवीन आहे, स्वतः कारल्यात आपण सगळ्या.
वाघ कसा दिसेल बघा अजून.
कोणी करले?
नो सकाळपासून बी लागलेलो ऊन आता ना, ऊन तर आता भरलं म्हणजे काय बोलू शकत नाही. हे साप लाल पिला काला हरा झालो. पाय फायनली आपल्या बैलाचा लुक बघा, पण त्यात
मी तर अंग नव्हता.
सिंगमचा लुक बघा आपला. नक्कीच कमेंट करून सांगा कसा सजवले आपण बैल. हे कुठं राहिले का बघ, कसा लुक दिसतो सिंगमचा. ना त्या न्यो बाईक कमी होते तर क कालूडॉन बारक्या बाईने घेतले सजवायला त्याला. हे बघ आपला कालूडॉन. नो झाले सगळे आता पाहिला बिला सजून झाले.
Aniket the blogger
Aniket blogger घामान भिजले पाहिजे. दीपेश वायले स्वतः ब्लॉगर आहे, दोन दोन ब्लॉगर आहेत. आत्याचा पोरे ना मामाचा पोरे, जोरीचे वस.
भाई, मना पण मना पण सपोर्ट करा, बायला पण सपोर्ट करा, थोडी दोघांना इज्जत द्या आणि सपोर्ट
मना पण करा बाई.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे बाई, लय लय भर भरून प्रेम बांधील की.
करा थोडा. इसके भी चैनल को सब्सक्राइब करो, मेरे चैनल को सब्सक्राइब करो
बाकी कालूडॉन तर आता लुक तर कालूचा कडक आलेत.
भाई. चला आपण
सिंगम पण घेतले तिकडं. आंघोळ धुते पटकन आता, कारण की बायला चालले नाकारवर सगळी.
हे जायला बैल मरल ना, एवढे कुठं टाईट बांधले, कोणी बांधले?
मी आंघोळ धुवून घेता पटापट. चला मग बघू.
One hour later.
सिंगमची झाले आपली एंट्री गावामध्ये आलो म्हणजे फायनल आपल्या बेरवशी. कसा लुक येतो बघा आपला इथं सिंगमचा. उन्हात आणा भाई मस्त कडक ना. सामने बादल, वसत एक्सप्रेस बादल. आणि इथं आले सिंगम रास बायलात आपल्या गावात, तिकडून पण बायला येतील त्या होलीशी. कालू डॉन आपला जरा हल्ली घाबरते कारण की नवीन आहे, पहिल्यांदाच चाललेलं भाईनी. बारके काय आला कालूनी कपडे मागवले का?
ये कपडे माकोल भाई, शाता शातान गेलतो. काय सांगा तुम्हाला त्या त्याचा कपडे बघा.
ठीक आहे, कालू डॉननी कपडे मागवले ना.
कालू भाई डॉन आहे डॉन.
तिकडे बादल बादल डिझाईन मस्त मारली बजरंग बलीची. हे डोमिने कुठंच बैल रास बायलात गावात आता बघाल ना तुम्ही, तीस चाळीस बायला अशीच निघतील तिकडे आकार. ए तो आज एवढे दिवसांशी दिसले मला. आ इतने दिन से दिखे इधर, किधर गए थे?
गांव गए थे, यू पी.
कौन से गाव? कट्टा बिट्टा लाए तो इतना बैल पे.
चलो अच्छा आ जाओ आ जाओ।
अरे बाबा बाबा भाई प्रसाद दिला मला, कशाबद्दल?
<laughs> चलो भाई चको
ठीक है. हाँ तो भैया इतना बैल देखा क्या पहले तुमने कभी?
देखा ना, हर साल देखते हैं.
हाँ हर साल बैल देखते हैं?
हाँ हाँ हाँ, नहीं अब के साल थोड़ा ज्यादा है, बहुत अंतर है.
ऐसा दिखता है क्या? ऐसा बैल कालू डॉन देखा है क्या कभी? हाँ एक आवाज है ना अनारकली वाले.
फाटकी नोट घेतो, अनारकली देतो.
बाय बाय, पक्का धंदा कर. पाचशेची नोट पण टाका बैलाच्या पुऱ्यान.
अरे ते कुठे गेले तुम्ही अजून?
आरती नाही गेली अजून.
चार पाचशे बायला दिसतील आमच्या गावात आज. बाजूला दोन बायला उभी आहेत, म्हणजे कालू आणि सिंगम. समजने वाले के इशारा कॉपी आहे. आता गावातली बायला निघायला सुरुवात झाली. आता आपल्या सिंगमच्या सोबत चालले घरच्यांचा फोटोशूट. तवऱ्या निकरून हे आली खालशी खालच्या ओलीची बायला. कालरोम बी आपला सज्ज इथं, बाकी बादल अजून सजते. इकडून निघला कसा निघला टॉपचा हत्यार आहे उभी. चल निघली गावांच्या बायला निघली आता एकवीस एकवीस माल्यांचा. छा सुंदर, चल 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 सुंदर बिंदा. ह्यो बैल सजला नाही. चल आ, ठीक आहे ठीक आहे चल. कोण घेतला त्या दिवशी सेव्हन्टीन घेतला दोनशे छप्पन जीबी नऊ हो ना.
भाई मला असं वाटतं भाई नव्हतं झाला लागेल असं वाटतं.
निस्ती जोर निस्ती जोर. पिंट्या भाऊ, अरे पिंट्या भाऊचा फोटो काय कॅशेट बनवू अख्खी डायरेक्ट. ए बारक्या तुझ्या फोटो काढ एक, मला एअरड्रॉप कर. काढ या बघ याच्यात बघ, तुझा पण काढले एकटीचा. सगळी खुश बाई. मेला असं वाटतं मी आयफोन घेऊन डायरेक्ट काहीतरी मोठा चुकी केली असं वाटतं मी.
एकशे अठ्ठावीस समजायला पाहिजे ना जरा.
त्यात मी आधीच गरीब अनिकेत भोईर एकशे अठ्ठावीस जीबी वापरतो. आधी गरिबीन दिवस काढता सगळे द्या वीस वीस रुपये फोटोचा. भाई आप में इतनी हिम्मत कहाँ से आते हैं? हमारे कालूडोम के पास में खड़े रहते तुम. आप जरा दो शब्द बता सकते हो? अरे ए डोगेश भाई, अरे सुनना.
डुगू नाव आहे त्याचा, डुगू बोल.
डोगो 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 ये इकडे डोगो जरा आजच्या गावात डोगो. तर डॉगेश भाई तुझा काय म्हणणं इकडे आहे ना जरा. जाऊ दे काय विषय नाही. डॉगेश घाबरला मला. ती दहशत दारारा कायम आहे भाई. आपलं थांबलेलो पण विषय असा झाला का नाही कोण नाही निघणार तर आपण पेटवली आता. योबा योबा
थांब पेटू दे, थांब.
पेटव ना, चार पाच कांडे लाव ना त्यान, चार पाच कांडे लाव त्यान. तर आता निघले पाहिला नाही घेऊन आपल्या परंपरा कायम ठेवली आपण त्यात. चला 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 बुवा. अरे तुका घुशी करायला आले का? तुझा माऊली पण आलेला. चला येऊन दे रे. चाल सिंगाम सिंगाम. तर निघले आपण बस स्टॉपला झाला आता. मा डोलं असं जमलं घुशी करायला गेलो मी तिथं धुरामध्ये, पण विषय नाही लागत चोलत चोलत बस स्टॉपला. माऊली कालुडॉन ए तिच्या असं तर कालुडॉन कसा. चला आता डायरेक्ट बस स्टॉपला तर आम्हाला चालले आम्ही सिंगमला घेऊन, पण आमचा कालुडॉन आली जाम मस्ती करतो. सिंगम भारागला फाटाकऱ्यांचा आवाज येतो. चला बाकी बायला पण येणार. हा चल सिंगम. बाबा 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 साप कान बंद करो. अजून बायला येतात, अर्धी बायला आल्या तिकून आला आपले एस वाय पी वाटतं तिकून. ते अजून आपली बायला येतात गावातली, अजून पायऱ्यातली बायला येतात, अर्धी तर आल्या. गॉगल भारी, गॉगल लावून चांगला लावून हे आले. बाकी इथून तर कोण आला? संभा डॉन आला आणि टायगर आला एस वाय पीचा. संभा आणि टायगर आला आपला. पाठ तर संभा आणि टायगर आले आपला एस वाय पीचा. बघ संभा डॉन. टी शर्ट कुठे यो आला आपला संभा डॉन, त्यासोबत बाक्या डॉन.
अनिकेत दा काय बोलतो?
यो डॉन बिन नाही, यो असा पुसका माणूस आहे ना. टायगर टायगर अरे विजादा पण आले आता, विषयच नाही. फक्त एक आपली सुंदरची कमी आहे फक्त, पण ते देव धमाका लवकरच. विषय असा नाही. बाकी अजून बायला येतं पाड्यातली पण. कुठून फटाकडे येईल, कुठून बॉम्ब येईल याचा अनुमानच लावू शकत नाही. कुठून पण हमला अचानक बाई, ते आम्ही मराठी शब्द बोलतो.
हनुमान हनुमान बाई गडबड होतं, गडबड होतं भाईची.
हा, तर डायरेक्ट विषय असा आणि डायरेक्ट कुठून पण बॉम्ब कुठून पण डायरेक्ट हमला डायरेक्ट अचानक अचानक हमला हुआ था. ऐसा विषय थांब सांभाळून सोबत फोटो करायचा एक मिनिट. गर्दी झालेली आहे असं वाटतं जत्रेला कुठं, पण विषय असा आम्ही वसत गावानं चालली ती जोर चालू फोटो करायचे. आपले सांबा बाय, टायगर बाय, हे एक आपल्या गावांचाच बाई. यो वासरू यो कोण कसा आहे कसं आहे न एकवीस एकवीस आपला माल्यांचा बैल हो. इकडून सर्जा बी आला. यो बा छोटा बिच्छू कसा सर्जा आले इकडून. अजून बाईला आली नाही, थोडीशी झाली ना इकडे. अजून विषय असं ना आपला आपला बिच्छू कसं झालं, कुठून बॉम्ब येतं, कुठून राकेट येतं, कुठून फाटाकडे येतं समजत नाही. साप कानाचा दर बसल्या पडदे बसल्या. हे नुसतं हमला अचानक चालू. यो यो हमला बाबूदा तुझ्या म्हणे ना बॉम्बे मला कुठून लगेच बाई बॅक पुढोशी डायरेक्ट नो लुक शॉट. यो बाक यो बाक पाय साप डायरेक्ट पारून टाकले परत. हा वाघ मस्त. सध्या चोरी तर झाले सगळ्यांचे फोटो. जाऊ दे आपल्या बायलांच्या इकडे, ते घरची शिवा त्याची. चालली घरी जा जा. वासरू कसा बाकी भाई कडक आहे ना?
घरी पे जाओ. वीर फुला.
नाही आवरत, सगळंच आदात आहे त्यासोबत. वासरू पण आदात ना, धरणार पण आदात. अरे ठेवा आलो. कसा सजवले वाघाने बैल. कडक सजवले ना. यो बाग यो बा बंट्याचा बैल बघ कसा सजवले बघ.
ह्यो बघ कसा सजवले one ten direct one side.
बाबा, हे ब्लॉगर आला बघ.
हा महादेवाचा नंदी बाकी शोभते डायरेक्ट. रडवून पण बघ, रग बघ अशी आहे बंटे हरकीचे कडक सजवले बाकी बैल. हा, धर धर हा धर.
ब्लॉग मध्ये आरशा यायला पाहिजे.
आरशा बाकी तू हाईट कमी पडते तुझ्या बायलाला धरायला. बाईलाच लुक वा कलवा टायगर बाहेरचा. घे रे घे टायगर घे टायगर. कसा टायगर एस वाय पीचा टायगर. विजय सांभाळ ये ना, सांभाळ घे, सांभाळ घे, सांभाळ घे, ये ना साईड वा. चल सांभा सांभा विजय सांभाळ ये ना, सांभाळ घे, सांभाळ घे, सांभाळ घे. चल सांभा. चला घेतलं रगीन करायला पाहिलं ना तर आता घेता फेरी बिरी मारता त्यांच्यासोबत. चला चल टायगर. माऊली बी नाही कधी इकडं. सांबा टायगर. कुटुंब बोम येतं, कुटुंब राखेड येतं ना इकडे. माझ्या हाताने एक हाताने कासर दिलं टायगर, तो ऐकत नाही. बाकी धरायला ते बघ असं हमला अचानक होता डायरेक्ट. सांभाळ चालले. आपला आपला बैल पण गेला घरी. चल ते ओम भीम साईडला हो. या जत्रातले माले, या जत्रातले माले. नाना पण इकडून ताव घेतो फटाकड्यांच्या. तो बघ ते बघ स्वस्त फटाकडे बोलतो.
ए, आम्हाला पण घे ना भाई.
ये आ, ये अरे सगळ्या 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 हा ते माझे फॅन भेटलेले
ए रील स्टार आहे आम्ही.
फॅनच आहेत ना. बाईला काम फुटले, हवा पण नाही लागत, काय कामाचं नाहीये.
ना आम्ही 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 आम्हाला घ्या.
हे हवा घालू का?
हा हे पण यो रील स्टार आहे भाई.
हा गाईस, हा रील स्टार आहे मी.
बघ काय बोल बक्कल.
बक्कल देखो बक्कल.
आ, डेंजर डेंजर आहे डेंजर. रास बायला होती, तुम्ही तर बघितलीच असाल आता बायला किती होती, म्हणजे आलती थोडीफार अजून ज्यांची सजली त्यांची आली पाटापट. तर सिंगमला तर नेला आपल्या घरी. बाहेर सिंगमच्या मागं जाऊ दे पहिले, तिकडे कोण नाही आहे, दोघाच जण गेलेत. नाही बघ हे असं आपल्या फॅन रस्त्यात भेटत असतात आपल्याला, कारण बाई फॅन फॉलोअर्स वाढत चालली आणखी भोईरची. आणि आमच्या गावात मोसम बघायचा, क्लायमेट बघ वसत गावाचा असं वाटेल तुम्हाला कुठे. अनारकली डिस्को चली,
<laughs>
बाई गाणं बोल ना, बाई गाणं बोल एकदा, गाणं.
गाणी बोल, ए गाणी बोल.
फाटेली नोट भी घेतो, फाटकी नोट घेतो, अनारकली देतो.
या वा भैया काय बात आहे, दे ना अनारकली. वाया कसा चालले वाघ काय. लास्टला एंट्री झाली आपल्या बिच डॉनची. बिच डॉन ना सर्जा
गावाच्या नंतरच असतो.
गावाच्या नंतरच नियोजन असतो डायरेक्ट मांग.
मालक
चेंडू बैलाचे मालक आणि बाकी माझे फॅन फॉलोअर्स आहे मांग.
बेंडू बैलाचे मालक पेंडू.
हे असे बारीक पोरे फॅन्स बिन्स आहेत आपल्याला, लय फॅन्स लय फॅन्स आहेत.
देवलाच जायचे.
असं असं गाडी बिरी हात करतात मला जाम, मला असं मोठं आल्यावर वाटतं.
आपण खाली जातो पण भरून येतो.
हा <laughs> वासरू कडे गे रे.
रिक्षावाला आहे का तू?
हा दोन बोटा दाखव दाखव मस्त. तर चला मित्रांनो, आपले आता ज्याची त्याची बायला चालले घरी, सगळी वसत गात बघली असतील टॉपची बायला ना तुम्ही. तर आपला हा व्लॉग आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, भरपूर प्रेम द्या ना. आपला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Aniket Bhoir official आपल्या चॅनलचं नाव मित्रांनो. चला बाय बाय.